देशासाठी जगा, देशासाठी जगा, देशासाठी जगा.
आज आपल्या सर्वांचा हक्काचा दिवस 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन हा फक्त आपल्या तळेरानपुरता मर्यादित नाही, तर तो साता समुद्र पलीकडे साजरा केला जातो. आज जगामध्ये जे 7 खंड आहेत तिथपर्यंत हा सगळा आदिवासी समाज आपला पसरलेला आहे आणि त्या आदिवासी समाजाचा गुणगौरव करण्याचा अभिमानाचा आजचा दिवस आहे. आज जर आपण पाहिलं तर या जगामध्ये अनेक खूप लोकसंख्या आहे. या लोकसंख्येमधील आदिवासी हा एक महत्त्वाचा भाग आहे, कारण ज्यांनी जेव्हा पृथ्वी जन्म झाली तेव्हा खऱ्या अर्थानं या जंगलाचं रक्षण, या पृथ्वीचं रक्षण कोणी केलं असेल तर या आपल्या आदिवासी समाजानं केलं. म्हणून आजही एवढं तंत्रज्ञान आलंय, विज्ञान आलंय, तरी सुद्धा आदिवासी समाज आजही तग धरून आहे आणि आदिवासी समाजाशिवाय आपल्याला पर्याय नाहीये, कारण तो जंगलाचा रखवाला म्हटलं जातो. म्हणूनच आजचा हा दिवस या ठिकाणी आपण आपल्या तळेरान गावामधील ग्रामपंचायत या ठिकाणी साजरा करतोय. यानंतर शाळेमध्ये सुद्धा आपण कार्यक्रम साजरा करणार आहोत. आदिवासी समाजाच्या वतीनं तुम्हाला माहिती आहे, आपण आज या ठिकाणी जे बसलोय आणि ज्या अभिमानाने आज आपण सांगतो की मी आदिवासी आहे, तर हा आदिवासी समाजाला सहजासहजी न्याय मिळालेला नाही. जसं भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक परिश्रम करावे लागले, तसं या आदिवासी समाजाला प्रवाहामध्ये आणण्यासाठी त्यांना अनेक प्रकारचे यातना सहन कराव्या लागल्या. त्यामध्ये अनेक क्रांतिकारकांची नावं आपल्याला घ्यावी लागतात. खरं तर पाहिलं तर जननायक बिरसा मुंडा हे नाव आज जगामध्ये गाजतंय, बरोबर आहे की नाही? हा आपला सगळ्यांचा नायक आहे. त्यानंतर राघोजी भांगरे असतील, नाग्या कातकरी असतील, अशा अनेकांची नावं जर आपण घेतली तर ती कमी पडणार आहेत. या समाजासाठी माझा समाज जगला पाहिजे, माझा समाज जगासमोर आला पाहिजे, या दृष्टीने यांनी त्या ठिकाणी मोठं कार्य केलं आणि त्यांचा गुणगौरव आपण आज या निमित्तानं करणार आहोत. आज शासन सुद्धा आदिवासी समाजाची त्या ठिकाणी दखल घेते, वेगवेगळ्या प्रकारच्या योजना, वेगवेगळ्या प्रकारचा उपक्रम या समाजासाठी राबवत आहे आणि म्हणून आपल्या सर्वांसाठी ही अभिमानाची गोष्ट आहे आणि हीच अभिमानाची गोष्ट आपण या दिवशी आज आपण या ठिकाणी साजरा करतोय. म्हणूनच या ठिकाणी तळेरान गावचे लोकनियुक्त सरपंच सन्माननीय गोविंदजी साबळे, त्याचप्रमाणे चेअरमन या ठिकाणी जे आत्ताच नुकतेच ज्यांनी त्या ठिकाणी पदभार स्वीकारलेला आहे ते सन्माननीय रोहिदासजी गोडे साहेब, त्याचप्रमाणे आमचे मित्र सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य रोहिदासजी मेने, त्याचप्रमाणे भाऊदादा कारबळ, आमचे मित्र डावकर सर आणि सर्व ग्रामस्थ मंडळी, या ठिकाणचे विद्यमान सर्व ग्रामपंचायतचे सदस्य, तंटामुक्तीचे सन्माननीय अध्यक्ष शंकरजी गोडे साहेब, या ठिकाणी आपण सर्वच मंडळी उपस्थित आहात. आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपण या महान नेत्यांना या ठिकाणी अभिवादन करणार आहोत, म्हणून आपण या ठिकाणी जमलो आहोत. खरं तर जुन्नर या ठिकाणी अतिशय भव्य दिव्य कार्यक्रम आणि गोडेगाव प्रकल्प कार्यालय या ठिकाणी सुद्धा अतिशय भव्य दिव्य कार्यक्रम त्या ठिकाणी आहे, परंतु आपल्याला सर्वकडे शक्य नाही. आपल्या पद्धतीने आपण या ठिकाणी हा कार्यक्रम साजरा करतोय. यानंतर शाळेमध्ये हा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने आमच्या विद्यार्थ्यांनी तयारी केलेली आहे, त्या ठिकाणी हा कार्यक्रम साजरा केला जाणार आहे. मी या ठिकाणी या ग्रामपंचायतचे विद्यमान सरपंच, लोकनियुक्त सरपंच सन्मान्य गोविंदजी साबळे साहेब आणि या ठिकाणचे प्रमुख पाहुणे सन्मान्य रोहिदासजी गोडे, त्याचप्रमाणे तंटामुक्तीचे सन्मान्य अध्यक्ष शंकरजी गोडे साहेब आणि उपस्थित मान्यवरांना विनंती करतो की आपण या प्रतिमांचं पूजन करायचे आणि त्या ठिकाणी पुष्पहार देखील अर्पण करायचा आहे.
या सरपंच या.
हा, घेऊ घ्या.
गाव
खरं तर आपला आदिवासी समाज हा दऱ्याखोऱ्यामध्ये राहणारा समाज आहे आणि
एकच बेटा.
पाटील या ना पुढे इकडे.
या दऱ्याखोऱ्यामध्ये राहत असताना जग मात्र कुठेतरी
4-5 जण या.
हाय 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 अरे.
त्या ठिकाणी महासत्तेकडे वाटचाल करतोय, पण त्याचा सर्वांचा परिणाम त्या ठिकाणी या आदिवासी समाजावरती झालेला नाही.
तुम्ही पोलीस पाटील या इकडे. इकडे असू दे त्याला काय झालं?
आदिवासी समाज तंत्रज्ञान सुद्धा आत्मसात करतोय, परंतु त्या ठिकाणी आपल्या आदिवासी समाजाच्या असणाऱ्या रूढी आणि परंपरा त्या सुद्धा जगाला समजल्या पाहिजे.
ते काय उघडेच फिरत होते, आपल्या घरचे उघडेच फिरत होते. हा ते मग
आपल्या आदिवासी समाजाची जी वेशभूषा आहे ती जगाला समजली पाहिजे.
नाही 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 नाही, त्याच्यावर ठेवा ना असा.
आपण का बरं जंगलामध्ये राहतो?
प्रकारच्या योजना आपल्या समाजासाठी राबवल्या जातात. नुकतीच या ठिकाणी धरती आबा जनहिताय योजना ही भारत सरकारने त्या ठिकाणी आणलेली आहे. त्यानंतर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या योजना आहेत त्या या समाजासाठी सरकारने त्या ठिकाणी अंमलात आणलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. यामध्ये आपण जर पाहिलं तर जनजातीय गौरव वर्ष 150वं वर्ष आपलं या ठिकाणी साजरं होणार आहे नोव्हेंबर महिन्यामध्ये.
ओ इकडं पहा ना.
त्यासाठी सुद्धा या जनजातीचा गौरव करण्याचा दिवस हे देखील या ठिकाणी लवकरच आपल्याला साजरा करायचा आहे. त्या दृष्टीने सुद्धा योग्य पद्धतीची तयारी सर्वांच्या वतीने या ठिकाणी केली जाणार आहे आणि हा दिवस एक चांगल्या प्रकारचा दिवस जनजाती गौरव दिन हा शासनाच्या वतीनं राबवण्यात येणार आहे. त्या दृष्टीने आजचा हा 9 ऑगस्ट म्हणजे क्रांती दिन सुद्धा आहे की या दिवशी खऱ्या अर्थानं आदिवासी समाजाला प्रवाहामध्ये आणण्यासाठी नाग्या कातकरी असेल, राघोजी भांगरे असतील, त्याचप्रमाणे गोविंदजी गारे असतील, या सर्वांनी या ठिकाणी बहुमोल असं योगदान दिलं आणि या दृष्टीने हा दिवस आपण या ठिकाणी आज साजरा करतोय. खरं तर आपल्या सर्वांना याचा अभिमान पाहिजे की आपण आदिवासी समाजामध्ये जन्माला आलो, त्या ठिकाणी या जंगलाचे रहिवासी झालो. आपण आदिम असं म्हटलं जातं. का बरं? तर या पृथ्वीवरती सर्वात पहिल्यांदा जर कोण या ठिकाणी जन्माला आला असेल तर तो आदिवासी समाज आहे. म्हणून आपल्याला गर्व पाहिजे आदिवासी असल्याचा. जोरात एकदा मोठ्याने घोषणा द्यायची माझ्या बरोबर सगळ्यांनी, आदिवासी दिनाचा, आदिवासी दिनाचा.
एक तीर एक कमान. सर्वांनी एक हात वर करून जोरात घोषणा द्यायच्या. जागतिक आदिवासी क्रांती दिनाचा, जागतिक आदिवासी क्रांती दिनाचा. एक तीर एक कमान, एक तीर एक कमान. कोण म्हणते वनवासी? कोण म्हणते वनवासी?
दाजीबा ओय ओय वर ये ना. थांब, थांब.
हार कुठे?
हो सर, तुम्ही या. असू दे.
चल या, चला घ्या पूजन करून.
केलं मी.
चालेल.
चला मास्तर. अगरबत्ती लावली, अगरबत्ती
आहेत अगरबत्ती.
अगरबत्ती लावलेली आहे.
लावले लावले. सर घ्या, साबळे सर घ्या. हार तुम्ही घ्या, नाही, पूजन करू द्या. घेऊ.
साबळे सर.
एकदा बोलू.
साबळे सर, इकडे बघा. दिसतच नाही.
नाही तर सगळे खाली करून थोडं.
मागे अडकवा, मागे अडकवा दोन.
या बाजूला जाऊ का? बस.
हा होय तसं. हा ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. बस बस.
समाजाला न्याय देण्याचं काम केलं, त्यांच्या प्रतिमेचं पूजन आपण या ठिकाणी केलेलं आहे. आपल्याला 2 मिनिटं या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं तळेरान गावचे लोकनियुक्त सरपंच सन्माननीय गोविंदजी साबळे साहेब या ठिकाणी 2 मिनिटं मार्गदर्शन करणार आहेत. तदनंतर मी आपणा सर्व उपस्थित मान्यवरांना एक विनंती करतो की शाळेमध्ये आपण सर्व या ठिकाणी पदाधिकाऱ्यांनी उपस्थित राहावं. त्या ठिकाणी सुद्धा आपण अतिशय चांगल्या प्रकारचं कार्यक्रमाचं नियोजन केलं आहे, असं मी शाळेच्या मुख्याध्यापक यांच्या वतीनं आपणाला सर्वांना एक आग्रहाचं निमंत्रण या ठिकाणी देतोय आणि या ठिकाणी गोविंदजी साबळे साहेब यांना विनंती करतो की आपलं बहुमोल मार्गदर्शन विद्यार्थ्यांना करावं.
खऱ्या अर्थानं जगामध्ये युनो नावाची जी जागतिक संघटना आहे त्यामध्ये स्वर्गीय PM Sangma आणि स्वर्गीय मधुकरराव पिचड साहेब या दोन मान्यवरांनी खऱ्या अर्थानं भारताच्या सार्वभौम हितासाठी आणि जागतिक आदिवासी दिन साजरा व्हावा म्हणून युनोमध्ये खऱ्या अर्थानं PM Sangma, स्वर्गीय PM Sangma साहेबांनी, वंदनीय आदरणीय पंतप्रधान PM Singh साहेब होते, मनोहर सिंग साहेब, आणि त्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं हा जागतिक दिन जगामध्ये युनोने मान्य केला आणि 9 ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिन म्हणून अख्ख्या जगामध्ये साजरा करण्यात येत आहे. खऱ्या अर्थानं आदिवासींनी जे जे लढे दिले, ज्या ज्या अन्यायाच्या विरुद्ध लढा उभे केले आणि खऱ्या अर्थानं जल जंगल जमीन ज्यांनी जगवली, ज्यांनी तिचं रक्षण केलं, म्हणूनच हा दिन आज खऱ्या अर्थानं प्रत्येक आदिवासी गाव असेल, जिल्हा असेल, राष्ट्र असेल, राज्य असेल, सर्व ठिकाणी साजरा होत आहे. आणि याच्यातूनच खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांनी सुद्धा भविष्यामध्ये चेतना घेतली पाहिजे, प्रेरणा घेतली पाहिजे की आपण मोठे होत असताना, समाजात वावरत असताना आपण पर्यावरणाचं सुद्धा रक्षण केलं पाहिजे, त्याच्याशिवाय आपण सुदृढ राहणार नाही. याच्यासाठी खऱ्या अर्थानं आदिवासी समाजानं आजपर्यंत निसर्गाची पूजाच करत आलेला आहे आणि निसर्गाची पूजा करत असताना मानवाचं आरोग्य सुद्धा सुधारण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करत आहे. म्हणूनच आज हा जागतिक दिन साजरा होत असताना आपण सर्व जण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालेत. विशेष करून आपले पोस्ट बेसिक आश्रमशाळा तळेरान सर्व शिक्षक वृंद असतील, पारगाव विविध सहकारी सोसायटीचे सन्माननीय चेअरमन रोहिदासजी गोडे असतील, त्यांचे सर्व सहकारी संचालक मंडळ असतील, आमच्या ग्रामपंचायतीचे सर्व ग्रामपंचायत सदस्य, सर्व कर्मचारी या ठिकाणी उपस्थित झाले आहेत, सर्व ग्रामस्थ उपस्थित झाले आहेत. खऱ्या अर्थानं मोठ्या संख्येनं भविष्यामध्ये याच्यापेक्षा मोठ्या संख्येने आपण सर्वांनी आलं पाहिजे आणि हा जागतिक दिन या ठिकाणी साजरा केला पाहिजे. या ठिकाणी आज प्रथम सर्व तालुक्यातील ज्या 47 ग्रामपंचायती आहेत त्या ठिकाणी ग्रामपंचायतीमध्ये प्रथम 9 ते 10च्या आत जागतिक आदिवासी दिन हा साजरा होणार आहे आणि त्यानंतर सर्वात मोठा आणि मुख्य कार्यक्रम हा जुन्नर या ठिकाणी तालुक्यातील सर्व तमाम समाज बांधवांनी आयोजित केलेला आहे. त्या ठिकाणी आपण सर्वांनी उपस्थित राहायचे. तत्पूर्वी आपण आपल्या पोस्टबेसिक आश्रमशाळा या ठिकाणी उपस्थित राहायचे. तसेच आज एक गावातील आपल्या अंगणवाडी मदतनीस सेवानिवृत्त होते, त्याही कार्यक्रमाला आपण त्या ठिकाणी हजेरी लावावी अशी मी तळेरान ग्रामस्थांच्या वतीनं आपल्या सर्वांना या ठिकाणी निमंत्रण देतो आणि आपल्या सर्वांना जागतिक आदिवासी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.